आपल्या शाळेतर्फे पण माता पालक गौरव सन्मान सोहळा इथे साजरा होतोय, तर त्यांना प्रमाणपत्र दिले जातात. कोण आहेस तू?
सावित्रीबाई फुले. मी त्यांची पहिला शाळा सुरू केली. असलेच ना माझ्या मुले. वीर जिजामाता, शिवरायांची आई.
टाळ्या वाजवा.
मी आहे PT Usha. धावण्यात एक नंबर आला.
ओके, 16 सुवर्ण पदकं मिळाली ना तुला?
हो.
Very good.
आहे कल्पना चावला, अंतराळवीर. मी आहे मेरी कोम, बॉक्सिंग चॅम्पियन. त्यावेळेला जंग जिंकलंय. मी आहे आनंदीबाई जोशी, पहिली महिला डॉक्टर. मला पण डॉक्टरच व्हायचं आहे. मी आहे इंद्रा नूयी, पेप्सीची पहिली कंपनी सुरू केली.
शाबास.
मी आहे इंदिरा गांधी, भारताच्या पहिल्या पंतप्रधान. मी आहे मदर तेरेसा. मला पद्मश्री
पद्मश्री
मिळाला आहे. My name is Shreya Dilip Gujar. Standard 2. Lakshmibai ती नहीं देंगी. मी आहे अहिल्याबाई होळकर. सर्वांना शुभेच्छा.
आंतरराष्ट्रीय
आंतरराष्ट्रीय महिलांच्या शुभेच्छा. महिला दिन या लढ्याचा समर्थ दरवर्षी 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो. 908 मध्ये युरोपमध्ये महिला कामगारांनी कामाचे तास कमी करणे, मतदानाचा अधिकार सुरक्षित ही मागण्या करून निश्चय केली. स्त्रियांनी स्वतःच्या हक्काचे युरोपमध्ये महिला कामगारांनी कामाचे तास कमी करणे, मतदानाचा अधिकार सुरक्षित ही मागण्या करून निश्चय केली. स्त्रियांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेला पहिला लढा होता. हा दिवस साजरा केला. आज पुरुषांबरोबर स्त्रिया देखील सर्व क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीसाठी बजाव आहेत. आज प्रत्येक क्षेत्र गंभीर नाही तर खंबीर आहे, खंबीर आहे. वार नाही तर तलवार आहे, तर धार आहे, धार आहे. स्त्री म्हणजे राख नाही तर पेटला अंगार आहे, पेटला अंगार आहे. आंतरराष्ट्रीय महिला दिन, इंटरनॅशनल वुमन्स डे. महिलांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या सन्मानार्थ दरवर्षी 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो. दिनांक 28 फेब्रुवारी 1909 रोजी न्यूयॉर्क येथे पहिला महिला दिन साजरा करण्यात आला. 8 मार्च हा दिवस.